बायकोला सांगला मी आता चहा ठेवाला आणि जावई येणार आहे तर गॅस पण नाही ठेवला रे. नुसता कानावर टाकलाय, होली जवळ आली तर उपासून पल काढतात,
काय कुछ भी हा कुछ भी काय पण.
तेव्हापासून पल काढतात नुसता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Didu. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आहे आमच्या डिडूचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आम्ही चाललेलो आहोत घरी, म्हणजे डिडूच्या घरी बदलापूरला.
वाढदिवस.
आणि जाता जाता मी मॅडमला सोडून येणार आहे तिकडेच, म्हणजे राजा दोन तीन दिवस आरामात राहणार, दोन दिवस टेन्शन नाही काय, शेर अकेला रहेगा दो दिन इधर ही.
शेर अकेला रहेगा.
मस्त मित्रा मित्रांना बोलवते, पार्टी करते जंक्शन.
बिंदास बिंदास बिंदास.
आणि इथे बघा एक दिवसाचा सामान, काय बोलायचा, दोन दिवस चालले, एक नाही दोन दिवस.
दोन दिवस.
हां, सो म्हणजे हळद आहे, मोठी तारीख आहे पंधरा सोळा.
हो, पंधरा सोळा
मग इकडचा मी हँडल करेन, तिकडचा ती हँडल करेल.
असं करायलाच लागेल, नाही तर एक ह्या टोकावर, एक त्या टोकावर आणि एक मध्ये नाही जमणार <laughs> एवढा.
हो, त्या टोकावर मध्ये
ट्रॅव्हलिंग मध्ये जास्त वेळ जातो मग.
जास्त वेळ जातो. सो चलो बघूया आता, पहिले दापोड्याला जाऊ आणि मग तिकडून वाढदिवसाला जाऊ.
सर्वांनी डिडूला हॅपी बर्थडे डिडू टाकायला विसरू नका.
टाकायला विसरू नका.
सोना सांगते काय हो, सोना काल सांगते मला, माऊ मग माझा पण बर्थडे आहे ना उद्या.
हा हा
तुझा उद्या बर्थडे बोलते, तू येशील ना उद्या माझ्या बर्थडे? अरे उद्या दीदीचा बर्थडे, तुझा नाही.
सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत
मित्रांनो पोचलो आता आम्ही दापोड्याला, कारण इथून जायचं आहे वाढदिवसाला. आणि स्वागत मस्त झालेलं आहे आमचा, एक नंबर स्वागत. गाड्याला घराला लॉक लॉक. काय रे, काय गेली सासूस?
काय काय माहिती बाबा,
असा काय कुठं सांगायचा ना सरळ नका येऊ,
कुछ भी हा का. आता
सांगायचा सरळ नका येऊ बाबा.
आता बर्थडे आहे तर शॉपिंग साठीच गेले असतील ना.
हा, आपण टायमिंग नव्हतं सांगलं ना आधी, आपण सांगलेला डायरेक्ट जाऊ.
हा, फक्त मी काय फोन करून हा हा नंतर फोन केल्यावर काय बोलली का आम्ही निघतोय, तेव्हा सकाळी सांगितलेलं.
मित्रांनो यांना वाटतंय जावई होलीला काय मागतंय ना काय नाही, जावं यावंच असलं यो असला मोठा लॉक.
कुछ भी है क्या?
लाव फोन लाव मम्मीला. बरं होलीला टाइम आहे बरं मम्मी.
लावते मम्मी. मी बघितलं ना, ही गाडी आहे स्विफ्ट ना गेलं कुठं तरी.
हा, पण सगळीच ह होलीला बरा टाइम आहे.
सगळी आंब्याला मूळच नाही का आला.
पप्पांना फोन केला की चावी कुठे आहे, तर पप्पा बोलले घाई घाईत आलोय पण तुमच्यासाठी चावी ठेवले.
हो, त्यांना उशीर होईल.
आणि बायकोला सांगलं मी आता चहा ठेवाला आणि जावई येणार आहे तर गॅस पण नाही ठेवला रे. जावई येणार आहे तर गॅस पण नाही ठेवला, झाल्या ठेवल्या.
झालं ठेवलं झालं.
बाबा जा तुम्ही एकदा, काय होली होते, होली होली झाल्यावर या बिंदास. या काय या
बाबा
थांब येऊ दे येऊ दे बोलो बोलवतच नाही ना बरा, सगळा सामान लपवा लपवण्यापेक्षा.
नारळ बघा, नारळ टाकून ठेवलं
हो चल आता चहा ठेव ये शेगडीवर.
याच्यावर, इंडक्शन वर ठेवते ना, कशाला टेन्शन घेता?
मग नाही निस्ता कानावर टाकलाय, होली जवळ आली तेव्हापासून पल काढतात,
काय कुछ भी हा बाबा, कुछ भी काय पण
तेव्हापासून पल काढतात निस्ता.
ऐसा कुछ नहीं है.
चल बनव चहा, चल स्पेशल. आता काय आपल्यालाच बनवायला लागेल. पल काढताव काय गुड्डू,
तुम्ही
पल काढताव पल.
ते खाला गपचूप.
मम्मी
काय ना मला
यावी मम्मी आहे गपचूप काय खाली आपल्या घरांचा.
जा जावई येवाच आहे तर पल काढतात आताशी.
माहित आहे आता ओली आली, जावई येतील सारखं सारखं.
होली होली आली तर जसा समजते जावई येणार आहे तसा पल लॉक लावून डायरेक्ट
हा.
गेले तर गेले, गॅस घेऊन गेले सोबत.
गॅस घेऊन गेला.
अरे मोठं छोटा करायचं ना.
काय रे दीदी, जावई येणार आहे तर आतापासूनच पल काढतात.
हा आता जावेला जावे बोलते ना.
नाही ठीक आहे, लॉक लावलाय तर लागलाय. शेगडी नेली चाव पिवायला नको.
तर मी सांगायला विसरलो की तो छोटा कार म्हणून तुला माहित नाही कुठं तो होता.
मला बोलीचा तुझा पण तुम्ही बोलता ना, काळजाचा तुकडा दिला, अजून काय
इंडक्शन केला ना.
कालजाचा तुकडा दिला, यो कालजाचा तुकडा ठेवा इथंच.
नको. माय बघ बाबा.
बाबा कल्ला का आता? हा, लगीन लगीन करायचं करून घेतला का आता?
दो दोन दिवस दोन दिवस आता सुखान झोपन मी, माहित आहे का घरा.
ए गुड्डू, लग्नाची हौस होती ती करून घेतली का?
हो हा
हा, मग आता ते तुम्हाला ठेवा.
कालचा याला कालजाचा तुकडा बोलताव.
हा मग हिरा भेटले तुम्हाला हिरा.
यो बाई तो साठवाला असतो तो रस्त्याला.
मला बोलते अं, वाल्या जे बोलते वाल्या कान दुखवते ना.
काय रे काय चाललंय?
पाठी हो बस बोलते.
घे बस.
काय ला काय ला ए खरोखर
हा मग आवरे जोरान कोण बसत ये रे.
काय ला काय ला?
चला निघा, कडे कडेने निघा निघा.
अहो आपले एक लाख व्ह्यू कंप्लीट झाले.
एक लाख व्ह्यूज कंप्लीट झाले.
दोघाच बोलताना दोघाच
लग्नाला भेट नाही पोर, एक लाख व्ह्यूज क्रॉस झालेले आहेत सात दिवसातच.
ये
असा भरपूर प्रेम तुम्ही दिलेला आहे, अजून प्रेम द्या. आणि आता आम्ही निघालो आहोत बर्थडेला.
बर्थडेला
खरंच जाम खुशी झाली कारण सात दिवसातच एक लाख क्रॉस झालेला आहे गाणे.
ते घ्या कपडे.
काय
वाटला नव्हता एवढा प्रेम भेटेल गाण्याला, पण भरपूर प्रेम भेटला. काय मम्मी?
हो मस्त भेटला मस्त ना, अजून द्या अजून द्या.
अजून द्या. सो चलो,
आणि खूप रील्स बनवा, खूप आम्हाला कोलॅब कोलॅब असे आले पाहिजेत. आम्ही सर्वांचे ऍक्सेप्ट करणार आहोत.
नुसतं कोल्यावाले पाहिजेत काय? हो.
<laughs> असं पण कोणी पण रील्स बनवलं तर मी स्टोरी पण टाकते.
सो येस, सो चलो, उशीर झालाय भरपूर.
आई माझी पिशवी घेतली ना?
लोकांचा बर्थडे होतो आठला, आमचा बर्थडे चालू होतो दहा वाजता.
हा, दहा दहा नंतर आम्ही केक कापायला घेतो.
पारंपरिक पारंपरिक
चलो गाडी निघली.
आमचा पारंपरिक आहे.
हिनी कलिंगड खाऊन खाऊन पोट बघा.
खाली गेले.
जेवशील ना तया?
मी दोनच चार पाचच कापा
ये शर्ट गायब झाला आपल्या घरांशी.
मोठ्या मोठ्या.
नो यो माझा आम्ही दोघी सेम घेतले.
नाही, माझा पण आहे.
आहे काय?
या काय
चला चला चला.
चला बाय बाय. हाय अभिलाषी ताई. चला आम्ही पोहोचलो बदलापूरला आणि आम्हाला घ्यायला आलेत सोना, सोनी,
बर्थडे गर्लच्या घरी. चला.
अरे या दोघी मामा तिघी मामा मामा करत धावत गेला आणि यो आ
सोनी, टुट्टी टुट्टी टुट्टी, हॅपी बर्थडे.
आपण जेवायला पण मस्त बसलेले आहेत. ये बर्थडे.
ए दाती चोकतोय.
तुझ्याकडे नाही असला तर. टुटू शेट, टुटू शेटनी कोणाला बघितला आणि ते अं, दोघांच्या ब्लॉग मध्ये एकच पोपट झालेला आहे.
टुट्टी टुट्या, दिदू happy birthday, happy birthday,
टुटी फ्रुटी. हे पण ते आधार को
बघते ही कोण
happy birthday.
तुझे काय झाला?
हो माझी पोरगी, माझ्या सोनूला.
सोनाने मला ओळखलाच नाही अजून.
तसं तांदूळ.
गुड्डू
ये
चला
याला बोलतात पोरा हसतान.
हे टुट्ट्या टुट्ट्या,
तुझ्या येतच नाही का?
शंटिकली माझी शंटिकली मला पप्पी नाही दिली तुम्ही.
आता तुला मी आता
सुरीचे टाकला.
कशाला तू सुरी घेते मला सांग.
बैठ बैठ.
ए
ए ए
ऐ
देतोय.
ए
ये
कोण कोण मार चापड मार तिची, एक चापड मार, चापड मार एक.
ओ असं पकडा, ओ असं पकडा.
आता नुसती याला हे करेल.
आता आता मेरा टुट्टी.
आता ते येणार तिकडे पण
आता तुट्टीची पुट्टी निघल.
हट हट हट.
I I
ए आवाज आवाज आवाज, ए चुप
I
आय माझ्या मावला नको.
चुप. मार का मार का मार का मार.
I आमची तुझी बॉय. I I
पप्पा
हाय आ.
मार मार तिला मार.
माझी
आय
त्या पहिला मरला ना त्याच्या प्रिय व्यक्तीला लगेच तो मरते.
माझी दीदी हट
हा
मग
हट, थांब तो मारतो बघू. ए, हट
मारते ती, तिला मार. वाजव एक कानाखाली वाजव.
ये माझं कोण
हा चल आतमध्ये चल, आपण इग्नोर करू.
सकला तो.
चांगला तो एकांचावर की भूत आलाय.
हॅपी बर्थडे बेटा दिद्या.
का हो हॅपी बर्थडे.
सोना
सर्वांनी दिदूला हॅपी बर्थडे दिदू कमेंट नक्की करा नाही का बेटा?
छान जा माकडे.
बोल, सांग मला, सगळ्यांनी विश करा बोल.
हॅपी बर्थडे दिदू.
मला सगळ्यांनी
येस.
बर्थडे बर्थडे आहे का तुझा? बर्थडे आहे का? उतर उतर.
गुड्डू, एक काम कर इथं ना.
दीदी लाव चल, दीदी लाव चल, दीदीचा बर्थडे उचल.
ए कशाला रे आमच्या सोनाला?
हे नको ना, आमची सोना आहे लाडाची
हट.
ए टुट्टू तुझ्या गँग मध्ये असला तरी दोन आमचं आमच्या गँग मध्ये आहेत.
बाबडी आहे ती. हा
दोन नाही, दोन नाही, एक बिचारी न्यूट्रल आहे.
ए, तू कोणाच्या टीम मध्ये? आ.
कोणाच्या टीम मध्ये? हा ना, मामाच्या नाही ना?
चल.
थांब तो.
हा, बघितलं, इकडे बघ, इक्वल.
ए ए गुड्डू, ए
हा आई
ए, इक्वल ना, तिकडेच जा.
ए गुड्डू, त्याला जरा आकलं नाही दे.
ये ये. खाला करत नाही ते.
हा बाई, त्याला जर आखलं नाही ना, तो पण कसं इकडे पळेल बघ.
आकलं नाही ग. आता बघा. ए हम्म.
आमची ओळख कमी आहे ना सध्या.
हा.
काय रे गुड्डू, आमची ओळख कमी आहे ना सध्या.
हा? हा. लोडीत नाही असं पण तू माझ्याकडे ये नाही.
अशी पण ओळखीची गरज नाही. या या- या माझ्या ओळखीन जास्त होता वातार.
निघ.
चला पटापट केक कापून घेऊया.
ए, नको रे बाई. हा, ए, दात
Samaira. Okay Didu, okay Didu, sorry. Happy birthday Shona. Okay sorry, one second one second.
घे घे घे.
Happy birthday Shiva.
Happy birthday करायचं ना?
Happy birthday Didu.
कर कर, Happy birthday कर कर, happy birthday baby, happy birthday.
Happy birthday Didu.
तू पण बस, तू पण बस दीदी जवळ, तू बस ना दीदी जवळ.
हे बघ,
ए दीदी घे, याला घे. हा दीदी घे.
दीदी नाही घेणार गुड्डू तुला.
घे.
हा.
हा हा
हो मम्मी, सगळी लहान मुले बसले तर केक कापायला.
मम्मीची ring, mummy ring,
हम्म.
एक लहान मुलगा पण इकडे आहे ना मग.
mummy ring.
आपण केक खाऊ हा.
मग त्या होत्या, त्या तिकडे गेलत्या ना, दे ना त्यांना, त्या दुसऱ्या पण असतील ना. तू टाक ना.
मामा टाकील, माझ मामा टाकील.
तू
अय्यो,
दुसरी पण होती ना, लाईटी नाही की त्याच्या.
तुम्ही का क्राऊन घातले?
सोनाचा अवतार का बिघडले ना तेच काही समजत नाही.
सोना, तू का क्राऊन घातले?
का बोले ग?
तू का क्राऊन घातले? क्राऊन
ए तिला नाही आवडत, दे इकडं.
तुझ्या हॅपी बर्थडे आहे का?
तिला नाही आवडत.
ए मम्मा दे ग, मम्मा दे, मम्मा मम्मा दे.
नाही पेटत.
मम्मी तिने तोंड बारीक केलं ते
सगळं मी
लाग मग काय,
पेटला. हा
हा बघतो,
तो तुट्टी ब.
त्याला त्यालाच लावित होतो, त्यालाच घालत होतो.
तो असा बघतो. नका त्याला या.
हा दे ना, दे दे माझ्या टुटूला.
सोंटीने का आता तिला रडवील मी.
दोनच
शंडा ए ए बाय बाय,
काय झालं
तुला.
काऊ कोण काय काऊ काऊ असं करायचं का, असं करायचं असं.
बाबू, काय झालं? दुखतो आता? नाही दुखणार हा का? स्माईल बेटा, स्माईल, हस ना.
माझा
Happy birthday.
Happy birthday to you.
हा
मम्मी सोनाला पण करा का?
तुझा बर्थडे आहे का? कोणाचा बर्थडे?
तिची वेगळी लँग्वेज आहे.
कोणाचा बर्थडे? टुट्टू शेटचा.
सोनटा.
लहान पोरांचं भारी ना, एकाचा बर्थडे असल्यावर तर सगळ्यांचा बर्थडे असते. मम्मी मम्मी इकडे बघ ना, इकडे पण आरती कर. सोना, तुला आरती करते मम्मा.
Smile please.
ए, अहो, अहो, कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे?
Smile please.
माझ्या टीम मध्ये नाही ना असं सोनाला.
नाही, सोनाला कशी साखर भरवली ओ.
सगळ्यात भारी गिफ्ट सोनालाच आहे.
हा सोना, तुला काय काय आणले माहितीये ना?
घे तुला.
सगळ्यात भारी गिफ्ट सोनालाच आहे.
त्यांना गिफ्ट कोण फोडणार आहे? किती मजा येते बघ. ए नीता, इकडे.
बाप्पा गेलं.
ए,
अरे वा वा वा, हे किती हसू आलंय बघ.
सोना, तुला पाय पडूया. ये पाय पडू.
असल्या त्याचे पाय पडले, त्याला किती मजा येते बघ.
चला चला चला.
इकडे, इकडे पाय देते बघ. पाय देते बघ.
पाय देते बघ.
अशा आशीर्वाद दे, अशा आशीर्वाद दे.
अच्छा, आशीर्वाद द्या.
अच्छा, आशीर्वाद दे.
हे भाऊ, पाय पड हिचे पण.
मम्मी, तू ठेव डोक्यावर लगेच.
हा, अच्छा अच्छा का, अच्छा.
तुझं तोंड बघला घाबरते कुठे तो?
नाही घाबरत, नाही घाबरत.
गुरु हिचे पण पर ग, पोरींचे पाय पड.
चला, केक कापून घेऊया. Happy birthday Dudu, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Didu, happy birthday to you. माकवा माऊला.
Happy birthday
to you.
तुम्हाला असं
घे बाय.
घे टाक दीदी, दे.
घे बाबू. सोना, केक.
सगळं कपडा मी कालच पासून द्या.
मित्रांनो, यांना आणली रंगपंचमीला खेळायला बिज पिचकारीची बॅग नाही बघा, झाली लगेच रेडी. अरे बारके पोरांचा खेळ नाही तो, बारके पोरांचा खेळ नाही कुठे तो. ती बघ.
सोनाची नाही घेतली ना?
नलीला गुड्डू, पानू, तू नलीला.
बाटलीला लावायची, ती नाही लावली.
नाही लावली काय?
ती आता पाय नलाला लावली.
भरला का पाणी?
असा नाही, हे बघ असा.
अच्छा, असं काय?
हा, तसा. हे नको कुठं पाणी, हे लगेच खेळायला लागतील. सुरुवात करशील हे बघ.
ये ना, मी पाणी भरलेलं दुपारी.
उडते याच्यातून.
ती पण घालायची का?
रात्रीचे वाजलेत साडे अकरा आणि सर्वात शेवटची पाहुणे आम्हीच होतो आणि आम्ही जेवायला बसलो सगळा बाहेर काढून.
आणि आणि ना आता माझा बर्थडे तो आणि
पण ते
नको नको ते काढू.
आणि आता माझा बर्थडे थोड्या वेळात संपेल.
मग ते काय पाकत आहे?
हा, आता अर्ध्या तासात तुझा बर्थडे संपणार आहे.
माऊ माऊ बर्थडे संपल्यावर आणि आपण काय वाजू माहितीये?
हा बेटा, काय?
फटाके.
ओ वाव, तू वाजवणार? तुला येतात वाजवता?
हा मी हा एरोप्लेन वाजवता येतो. एरोप्लेन मध्ये काहीच नाही मजा येत.
रॉकेट असतो तो.
नाही, हेलिकॉप्टर पण असतो ना. मागच्या वर्षी माहित आहे ना.
हा दीदी, तुझाच जेव ना, तिच्या ताटान का हात घालते?
तिला कोलबी सोलाला.
चला, इथे मस्तपैकी जेवण घेतलंय. बिर्याणी, भाकरी, कोलबी,
माऊ माऊ
कोंबड्याचं मटण, सलाड आणि हिचं काय सोना जेव.
काय नाही शाळ
होय ना, हाताने तुझं तू खा, माझं मी खाईन.
नाही नको ना.
तू माऊचं नाही ऐकत?
बघ कशी माऊ भरवत, माऊ कशी सोडून देते का बघ.
ऐकते का? माऊला काम लावायचं असतो सोना, माऊला काम लावायचं असतो
असतो.
काम लावायला नाही असतो.
नाही ना मग.
नाही पण काम करते माऊ, भांडी करते, पण पण ते का नाही काढत माऊ?
फक्त कोलबी सोलून द्यायला लागतो.
अरे
हा, तिला तेच काढून घ्यायचं.
हा.
आणि माऊ मला नकाल ना नकाल.
काय? ओके, नेल्स आणून तुला.
हा आणि नेलच्या बरोबर ते काय चिपवालाय?
ओके. हां, glue.
glue
Okay
white वाला. हा एवढा डार्क
ओके ओके. टुटू, अय टुट्टी, टुट्ट्या, अय टुटी फुटी.
मामाकडे नेला.
आपू मामाच्या लग्नात केलेले आठवते का? दुखले ना तिला सवय नाही तर दुखवत ते पण काढायला
काऊगे काऊगे काऊगे.
मग तिथे तेव्हा लगे नंतर
लावलं.
त्याच्यात वांगा आहे बघ, वांगा.
आपू मामाचं लग्न झाले, आपू मामाची ती पण आलेली नाही का?
मामी पण असती.
मामी होती का ती? का ती होती अप्पू मामाची ती होती?
मामी आहे.